बेदरकारपणे वाहन चालवणाऱ्यांवर कारवाई करा, आमदार चंद्रकांत पाटलांचे पोलीस अधिकाऱ्यांना निर्देश. तर नवीन निर्माण करण्यात आलेल्या बाणेर पोलीस स्थानक परिसरात गस्त वाढवण्याची मागणी. भाजपचे ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांचं वयाच्या 84व्या वर्षी दुःखद निधन. पिचड यांच्या निधनानं कर्मसिद्धांतांचा उपासक आपण गमावला, मुख्यमंत्री फडणवीस यांची श्रद्धांजली. पूजा खेडकर यांची औरंगाबाद खंडपीठात धाव. अहिल्यानगर जिल्हाधिकाऱ्यांचा नॉन क्रिमिलेयर संबंधित अहवाल रद्द करण्याची मागणी. बीड जिल्ह्यात थंडी वाढली. ढगाळ वातावरणामुळे भाजीपाल्यांवर रोगांचा प्रादुर्भाव झाल्यानं भाजीपाल्यांच्या दरामध्ये वाढ. नांदेडमध्ये हरभऱ्याच्या भाजीला 80 ते 100 रुपये भाव. त्यामुळे बाजारात हरभऱ्याच्या भाजीच्या मागणीत वाढ झाल्यानं दर वाढले. नवी मुंबई APMCमध्ये नवीन कांद्याची आवक वाढत असल्यामुळे दर घसरले. नवीन कांद्याची 35 ते 40 रुपये किलोने विक्री. बुलढाणा जिल्ह्यात 8 डिसेंबरपर्यंत पावसाची शक्यता. 9 डिसेंबरपासून हवामानात बदल होऊन कोरडं हवामान राहील, हवामान विभागाचा अंदाज. छत्रपती संभाजीनगर येथे थंडीमध्ये वाढ. सर्वत्र धुक्याची चादर पसरल्यानं वाहन चालकांना होतोय त्रास. तापमानाचा पाराही घसरला. पुण्यातील भोर तालुक्यातील उतरवली गावातील ग्रामदेवता श्री यमाई माता आणि श्री लक्ष्मी माता मंदिराचा जीर्णोद्धार कार्यक्रम कलशारोहण कार्यक्रमात उत्साहात संपन्न. कराड शेती उत्पन्न बाजार समितीकडून शेतकऱ्यांच्या हस्ते कृषी प्रदर्शनाचं आयोजन. शेतीविषयक माहिती देणारे तब्बल 400 स्टॉल लावण्यात येणार.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.